हॅलो, नमस्कार. मी पौर्णिमा माझ्या Nagpuri Mejwani या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. घरी पूजा असली की प्रसादाचा शिरा हमखास बनतो. मी तुम्हाला आज प्रसादाच्या शिऱ्याचीच रेसिपी दाखवणार आहे. कणकेचा शिरा. आमच्याकडे हा शिरा कृष्णाच्या नैवेद्यासाठी केला जातो. अगदी सोपी आणि कमी साहित्यात तयार होणारी रेसिपी आहे. चला तर मग साहित्य बघूया. एक वाटी तूप, एक वाटी कणिक, एक वाटी साखर, थोडे काजू किसमिस, एक वाटी दूध, थोडी विलायची पावडर आणि तुळशीपत्र. आता एक जाड बुडाचं पातेलं गॅसवर ठेवायचं. त्यात एक वाटी दूध, दोन वाट्या पाणी घालायचं आणि एक वाटी साखर घालायची आणि हे मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं. आपल्याला हे मिश्रण खूप उकळवायचं नाही आहे. फक्त साखर विरघळली आणि एक उकळी आली की हे मिश्रण तयार आहे. आता एक जाड बुडाची कढई गॅसवर ठेवूया. त्यात थोडं तूप घालूया. तूप गरम झालं की त्यात ड्रायफ्रूट्स घालूया. हे ड्रायफ्रूट्स छान गुलाबीसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. छान गुलाबीसर झाले की काढून घ्यायचे. आता त्याच कढईत उरलेलं सगळं तूप घालायचं आहे. तूप थोडं गरम होऊ द्यायचं आणि आता त्यात एक वाटी कणिक घालायची आणि छान हलवून घ्यायचं. हे सतत हलवत राहायचं, नाहीतर पीठ करपण्याची शक्यता असते. आपल्याला हे सगळं खूप मंद आचेवर करायचं आहे. साधारण पाच एक मिनटं तरी आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे सतत हलवत राहायचं.
पाच मिनिटांनंतर हे पीठ असं सैलसर होईल. छान गुलाबी रंग आला आहे. थोडं आणखी परतवून घ्यायचं आणि नंतर त्यात साखर, दूध आणि पाण्याचं जे आपण मिश्रण केलं होतं ते घालायचं आणि चांगलं ढवळून घ्यायचं. सतत ढवळत राहायचं, नाहीतर कणकेच्या गाठी होण्याची शक्यता असते. या स्टेजला काजू किसमिस आणि विलायची पावडर पण घालायची आहे. मी शूट करत असताना माझ्याकडून ते थोडं स्किप झालं. आता छान मिक्स झालेलं आहे. एक पाच मिनटं त्याला वाफ काढायची. आता हा शिरा जवळजवळ रेडी आहे. आता या शिऱ्याला छान तूप सुटलं आहे. आता हा शिरा बाउलमध्ये काढूया. आता हा कृष्णार्पण करण्यासाठी रेडी आहे. थोडे काजू लावून सजावट करूया. आणि तुळशीपत्र. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.